सर, Maharashtra चा शेतकरी आज खूप अडचणीत आहे. Maharashtra मध्ये मिनिस्टरनी राजीनामा दिला, ॲग्रिकल्चर मिनिस्टरवर आरोप आहेत आणि आमचा शेतकरीला शेतकरी हा त्रस्त आहे. अ, अध्यक्ष महोदय, उसाला दर मिळत नाही आहे. रिकव्हरीचे दर ठरले आहेत, पण प्रतिटन दर जे आहे ते प्रत्येक कारखान्याने पंधरा दिवसात ठरवायला पाहि अ, शेतकऱ्यांना देय करायला पाहिजेत, अशी माझी मागणी आहे. माझी दुसरी अशी मागणी आहे की दुधाचा जो दर आहे तो जास्त मिळाला पाहिजे. चाळीस ते पंचेचाळीस गाईच्या दुधाला दर मिळाला पाहिजे. शेती मालासाठी हमीभाव मिळाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, जीएसटी जे अवजारावर जीएसटी आहे, ड्रीपवर आहे, अ, अ, सिंचन साहित्यावर आहे, खतावर आहे, ती बारा टक्के केली आहे, पण ती रद्द झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे. पीएम किसान योजनेची दोन हजार रुपये जे मिळतात तीन महिन्याला ते वे वाढवले गेले पाहिजे.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद.
अ, आणि सर, बँकेचा बँकेकडून जो सिबिल स्कोर दिला जातो तो सिबिल स्कोर रद्द करून युवकांना, जे शेतकरी आहेत त्यांना अ, व्यवसाय त्यांना कर्ज दिला पाहिजे.
श्रीमती हेमा मालिनी मॅडम.
द्राक्ष बागायतदार आहेत Solapur आत, त्यांना अ, त्यांना जास्त ग्रांट मिळाली पाहिजे. आणि जे फळबागांचं सिंचन योजना जी आहे त्याची सबसिडी अजून Solapur ला मिळाली नाहीये, ती सबसिडी आपण त्व- त्वरित देय करायची अशी माझी मागणी आहे. धन्यवाद.
Solapur आतील एकमेव कूलर शोरूम म्हणजेच बेब्रीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स, तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेब्रीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, Solapur.